ही काळी आई धनधान्य देई, ही काळी आई धनधान्य देई.
जोडते मनाची नाती आमची माती.
आमची माणसं, आमची माती आमची माणसं, आमची माती आमची माणसं, आमची माती आमची माणसं, आमची माती आमची माणसं.
मंडळी नमस्कार. आमची माती आमची माणसं या कार्यक्रमामध्ये तुमच्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. मंडळी, शेतीची कामं म्हटलं की नियोजन हे आलंच. नियोजन कधीही येणाऱ्या आठवड्यासाठी असतं तर कधीकधी येणाऱ्या हंगामासाठी सुद्धा. सध्या खरीप हंगामाची कामं सुरू आहेत, पण आज आपण चर्चा करणार आहोत रबी हंगामातील एक महत्त्वाचं पीक या मोहरी याच्या नियोजनाविषयी. विषयाचं शीर्षक आहे एक गाव एक वाण अंतर्गत मोहरी पिकाचे उत्पादन. मंडळी, रबी हंगामामध्ये प्रमुख तेलबिया पीक म्हणून मोहरीचा उल्लेख केला जातो. याचं वैशिष्ट्य म्हणजे कमी खर्च आणि जास्त उत्पादन, पण तरी मोहरी या पिकाखालील लागवडीचं क्षेत्र हे अतिशय कमी आहे. हे चित्र बदलवण्यासाठी अखिल भारतीय समन्वयित संशोधन प्रकल्प जवस आणि मोहरी कृषी महाविद्यालय नागपूरमार्फत एक गाव एक वाण हा प्रकल्प राबवला जातो. याच प्रकल्पाविषयी अधिक जाणून घेण्यासाठी आज आपल्या स्टुडिओमध्ये आपण आमंत्रित केलेलं आहे डॉक्टर संदीप कामडी यांना. कामडी सर हे अखिल भारतीय समन्वयित संशोधन प्रकल्प जवस आणि मोहरी कृषी महाविद्यालय नागपूर येथे मोहरी पैदासकार म्हणून कार्यरत आहेत. नमस्कार सर.
नमस्कार.
Nagpur दूरदर्शनच्या स्टुडिओमध्ये आपलं मनस्वी स्वागत आहे. सर, आपण चर्चा केली, बोलताना आपण बोलतोय की रबी हंगामातील महत्त्वाचं तेलबिया पीक म्हणजे मोहरी. एक तज्ज्ञ म्हणून आपलं याविषयी काय मत आहे?
मोहरी पिकाची भारतामध्ये साधारणतः पंच्याहत्तर लाख हेक्टरवर लागवड केली जाते. त्यामध्ये प्रामुख्याने नऊ नव्वद टक्के लागवड ही सात राज्यामध्ये केली जाते. सर्वात जास्त उत्पन्न आणि एरिया जो आहे तो राजस्थानमध्ये आहे, नंतर हरियाणामध्ये आहे, उत्तर प्रदेशमध्ये आहे, पश्चिम बंगालमध्ये आहे, मध्य प्रदेश. तर या सात राज्या मिळून एकूण नव्वद टक्के मोहरीची लागवड केली जाते आणि उर्वरित दहा टक्के ही इतर भारतातील राज्यामध्ये मोहरीची लागवड केली जाते.
मोहरीचं प्रामुख्याने जे तेल आहे ते उत्तर भारतामध्ये आणि पूर्वोत्तर राज्य म्हणजे जसं जसं आसाम आहे, मेघालय आहे, अरुणाचल प्रदेश आहे, म्हणजे ते सात राज्य पूर्वोत्तर राज्य, या राज्यामध्ये मोहरीचं तेल मोठ्या प्रमाणात खाल्लं जाते.
बरोबर.
मोहरीच्या दाण्यामध्ये साधारणतः बत्तीस ते छेचाळीस टक्केपर्यंत तेल असतं.
अच्छा.
हे तेल आरोग्यास म्हणजे चांगलं आणि अत्यंत उपयुक्त आहे, कारण या तेलामध्ये ओमेगा थ्री आणि ओमेगा सिक्स हे हृदयरोगाला दूर ठेवणारे घटक समप्रमाणात असतात. तसंच या तेलामध्ये जीवनसत्व अ आणि क हे सुद्धा असतं. मोनोसॅच्युरेटेड आणि पॅली पॉलिसॅच्युरेटेड हे आम्लसुद्धा असतात. तसंच जी आपण पेंड मोहरीची किंवा ढेप ज्याला आपण म्हणतो, तर या याच्यामध्ये प्रथिनं मोठ्या प्रमाणात असतं, तर ते दूध देणाऱ्या जनावराकरिता अत्यंत उपयुक्त आहे किंवा ते चांगले आहे. या व्यतिरिक्त महाराष्ट्राच्या म्हणजे स्वयंपाकघरामध्ये मोहरी तेलाचा सुद्धा वापर होऊन राहिलेला आहे. जसं म्हणजे आपण पाहिलेलं आहे पूर्व विदर्भामधील गोंदिया जिल्ह्यातील काही गावामध्ये, भंडारा जिल्ह्यातील काही गावामध्ये मोहरी तेलाचा स्वयंपाकामध्ये सुद्धा उपयोग केला जातो.
अच्छा.
तसंच महाराष्ट्रामध्ये लोणचंला चव येण्यासाठी आणि लोणचं टिकवण्यासाठी सुद्धा मोहरी तेलाचा मोठ्या प्रमाणात वापर होत असतो.
बरोबर आहे. म्हणजे आत्ता तुम्ही ज्या विविध राज्यांचा उल्लेख केला त्याच्यात महाराष्ट्राचा उल्लेख थोडा कमी होता. अर्थात आपल्या इथलं मोहरीचं क्षेत्र कमी आहे, वापर कमी आहे, पण महाराष्ट्रात लागवडीच्या दृष्टीने मोहरीचं काय महत्त्व तुम्हाला वाटतं?
मोहरी साधारणतः महाराष्ट्रातील विविध जिल्ह्यामध्ये सुद्धा लागवड केली जाते. म्हणजे जवळपास महाराष्ट्राचा जर विचार केला आपण तर बावीस हजार ते पंचवीस हेक हजार हेक्टर एरियावर मोहरी पिकाची लागवड केली जाते.
अच्छा.
यापैकी सात हजार हेक्टरवर आपल्या विदर्भामध्ये लागवड केली जाते. आता मोहरी पिकाचा जर आपण महाराष्ट्रा दृष्टीने जर विचार केला तर साधारणतः महाराष्ट्रातील जे वातावरण आहे म्हणजे ऑक्टोबर पंधरापासून तर पंधरा फेब्रुवारीपर्यंत जर आपण बघितलं तर महाराष्ट्रामध्ये दहा ते तीस अंश सेंटीग्रेड हे एवढं तापमान असतं आणि हे तापमान या मोहरी पिकास अत्यंत उपयुक्त आहे. तसेच दुसरी महत्त्वाची बाब म्हणजे महाराष्ट्रात मोठ्या प्रमाणात सोयाबीनची लागवड केली जाते आणि ही सोयाबीन पंधरा ऑक्टोबरच्या आधीच कापणीस तयार होते. म्हणजे इथे मोहरीचं क्षेत्र वाढवण्यास फार मोठा वाव आहे. तसंच आपण पूर्व विदर्भामध्ये जवळपास आठ लाख हेक्टरवर धान घेतलं जाते आणि या धानामध्ये साधारणतः कमी कालावधीच्या तसेच मध्यम कालावधीच्या जाती लागवड केल्या जातात आणि ह्या धानाच्या जाती साधारणतः ऑक्टोबर महिन्याच्या शेवटीपर्यंत याचीवाली कापणीस येतात.
बरोबर.
तर त्यामुळं आपण इथे सुद्धा मोहरीचं क्षेत्र वाढवू शकतो.
तसंच मोहरीचं जे आहे तर याच्यात महत्त्वाची गोष्टमध्ये कमी खर्चात जास्त उत्पादन आणि अधिक चांगला भाव.
बरोबर.
म्हणजे आपण जर रब्बी पिकं बघितले इतर चना आहे, गहू आहे, याच्या तुलनेमध्ये मोहरीला उत्पादन जो खर्च आहे तो फक्त तीस टक्के लागतो.
अच्छा.
हां, कारण याचं बियाण्याचं प्रमाण एकरी एकच किलो आहे. तसंच आपल्याला एका एकरमध्ये चार ते सहा क्विंटलपर्यंत उत्पादन मिळते आणि मोहरीला पाच ते सहा हजार रुपये महाराष्ट्रातील काही महत्त्वाच्या बाजारपेठेमध्ये भावसुद्धा मिळतो.
बरोबर. आता विदर्भाच्या दृष्टीने पाहिलं तर तुम्ही जसा उल्लेख केलात की गहू आणि चणा याचा लागवड क्षेत्र हे जास्त आहे, पण विदर्भातील आणि प्रामुख्याने पूर्व विदर्भातील शेतकरी बंधूंसाठी ही मोहरी पिकाची लागवड जी आहे ती कशा पद्धतीने फायदेशीर ठरू शकेल?
मी तुम्हाला आत्ताच सांगितल्याप्रमाणे जवळपास आठ लाख हेक्टरवर पूर्व विदर्भामध्ये भात पिकाची लागवड केली जाते.
बरोबर.
परंतु आपण असं बघितलं की रब्बी हंगामामध्ये जवळपास सत्तर ते पंच्याहत्तर टक्के क्षेत्र हे पडीत राहतं.
अच्छा.
याचे प्रमुख दोन कारणं आहे. पहिलं एक कारण म्हणजे तिथे रानटी आणि गावठी जनावराचा त्रास असल्यामुळे शेतकरी पीक घेत नाही. दुसरं म्हणजे ओलिताची सोय कमी आहे, त्यामुळे हे दोन कारणामुळं पिकं घेतल्या जात नाही.
बरोबर.
तर याकरता मोहरी एक अत्यंत उपयुक्त पीक या भागासाठी आहे. म्हणजे आता हो मोहरीचं जर आपण बघितलं तर गावठी किंवा रानटी जनावराचा त्रास फार कमी आहे, कारण याच्यामध्ये जो वनस्पती आहे मोहरीची ती त्यामध्ये कडवटपणा असतो आणि तो कडवटपणा ग्लुकोसिनोलेट नावाचं घटक आणि युरिसिक ॲसिड नावाचा घटक असल्यामुळं असतं, त्यामुळं ते जनावरं खात नाही.
अच्छा.
दुसरं जर बघितलं आपण तर मोहरी पिकास दोन ते तीन पाण्याच्या पाळ्यामध्ये चांगलं उत्पादन देऊन जाते. तर या दृष्टीने पूर्व विदर्भासाठी हे महत्त्वाचं पीक आहे. तसंच आपण जर बाकी जर बाकी बाबीचा जर विचार केला त्यामध्ये प्रामुख्याने मोहरी लागवड केल्यानंतर जर परिपक्व झाली की त्याचा पालापाचोळा पूर्ण जमिनीमध्ये पडतो आणि त्यामुळे जमिनीची सुपीकता वाढते. दुसरंच जेव्हा शेंगा लागतात मोहरीच्या, परिपक्व दिशेने जातात तेव्हा त्याला पक्ष्यांचा किंवा पाखरांचा कुठल्याही प्रकारचा त्रास नाही आहे.
त्रास होत नाही.
योग्य वेळी जर पेरणी केली आपण मोहरी पिकाची तर कीड व रोगाचा अत्यंत कमी प्रमाणात प्रादुर्भाव होतो. त्या अशा सर्व दृष्टीने पूर्व विदर्भासाठी मोहरी एक उत्कृष्ट पर्याय आहे.
बरोबर. तुम्ही बोललात की पशु, पक्षी, प्राणी सगळ्यांचा त्रास कमी आहे, खर्च कमी आहे, उत्पादन जास्त आहे, तरीसुद्धा लागवडीखालील क्षेत्र कमी आहे. मग तुम्ही हा जो प्रकल्प राबवताय एक गाव एक वाण, तर याच्या मागे काय संकल्पना आहे?
हां, मोहरीचं मोहरी आता हे पूर्व विदर्भातलं तसं तर पारंपरिक पीक आहे. शेतकरी थोड्या प्रमाणात का होईना मोहरीची लागवड करत असतात.
पर लागवड करत असताना त्याचं उत्पादन घट होण्याचे प्रमुख कारणं म्हणजे मोहरी मोहरीचं जे बियाणं आहे शेतकरी ते स्थानिक वाण वापरत असतात आणि ते स्थानिक वाण किडी व रोगी रोगास बळी पडणारं असतं.
अच्छा,
दुसरं म्हणजे स्थानिक वाण जे आहे त्या बियाण्याची जी आपण साईज बघितली तर ती फार कमी असते, त्याच्यामुळं सुद्धा उत्पादन कमी येते. तर हे याचे प्रमुख कारण आहे. तर या सर्व कारणाचा आपण असा अभ्यास करून आदरणीय कुलगुरू पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठ अकोला यांची संकल्पना होती की आपण मोहरीचं क्षेत्र हे वाढवण्याकरता आपण एक गाव एक वाण अशा प्रकारे आपण एक देऊ. एका गावामध्ये साधारणतः शंभर प्रथम रेषीय प्रात्यक्षिक देऊन आपण त्या गावाचं मोहरीचं क्षेत्र वाढवायचं. तर त्या दृष्टीने आम्ही हा प्रकल्प तयार केला.
बरोबर
तर या प्रकल्पामध्ये साधारणतः आपण जे आहे तर शंभर शेतकऱ्याच्या शेतावर हे पीक लावणार आहोत. तर प्रथम वर्षी म्हणजे दोन हजार तेवीस चोवीसमध्ये आपण हा प्रकल्प उजगाव, तालुका साकोली, जिल्हा भंडारा येथे लावला, राबविलात गेला. नंतर दुस द्वितीय वर्षी म्हणजे आता मागील वर्षी आपण चोवीस पंचवीसला हा प्रकल्प बेलगाव, तालुका भंडारा, जिल्हा भंडारा येथे राबवला होता. तर या प्रकल्पामध्ये अंतर्गत आपण शंभर मोहरीचे प्रात्यक्षिक दिले शंभर शेतकऱ्यांना आणि ते जे शेतकऱ्याची जे निवड आहे तर आपण कृषी मित्र तसेच कृषी विभागातील कर्मचारी, अधिकारी तसेच आपले कृषी विज्ञान केंद्र याच्या माध्यमातून केली.
बरोबर
आणि या प्रकल्पाअंतर्गत आपण जे शेतकऱ्याच्या शेतावर जे प्रथम रेषीय प्रात्यक्षिक राबवलं तर ते दोन्ही पद्धतीने लावलं. म्हणजे दोन्ही पद्धतीने म्हणजे आपल्याला ते तुलना करण्याकरिता म्हणजे आपण विद्यापीठाच्या शिफारस प्लस सुधारित वाण आणि शेतकरी ज्या पद्धतीने लावतो ते, तर अशा प्रकारे आपण त्या मोहरी पिकाचा इथे प्रकल्प राबविला आहे.
बरोबर आहे. पण आता ही प्रकल्पाची यशस्वीता जी आहे ती म्हणजे अधिक उत्पादन असेल तर त्याच्यासाठी आपल्याला सुधारित लागवड तंत्राचा वापर करावा लागेल. तर आमच्या शेतकरी बंधूंना तुम्ही काय कानमंत्र द्याल की कुठल्या बाबींकडे लक्ष देणं अत्यंत महत्त्वाचं आहे?
तर आपण जर पाहिलं पूर्व विदर्भातलं, जसं मी म्हटलं होतं की ही पारंपरिक पीक आहे आणि शेतकरी लागवड करत असताना दोन तीन प्रकारच्या चुका करत असतात, त्यामुळं उत्पादनामध्ये घट येत असते.
बरोबर.
तर ती घट जर आपण बघितलं येण्याची प्रमुख कारण म्हणजे शेतकरी एका एकरसाठी साधारणतः अडीच ते तीन किलो बियाणं वापरतं. तर त्यामुळं काय होते, झा झाडाची संख्या जी आहे ती जास्त होऊन शेतकऱ्यामध्ये उत्पादन कमी येते. दुसरं महत्त्वाचं म्हणजे कारण जे आहे तर ते म्हणजे शेतकरी जे पेरणी करत न करता ते फेकीव पद्धतीने मोहरीची लागवड करतात.
अच्छा,
तर हे दोन प्रमुख कारण आहे.
तर यासाठी आम्ही सुधारित तंत्राची त्रिसूत्री तयार केलेली आहे. तर त्रिसूत्रीमध्ये पहिलं जे महत्त्वाचं आहे ते म्हणजे वेळेवर लागवड.
बरोबर
तर आपण मोहरीची लागवड साधारणतः पंधरा ऑक्टोबर ते पंधरा नोव्हेंबर या कालावधीतच करायला पाहिजे. आता बरेचसे शेतकरी पूर्व विदर्भातील, जसं आपण घों भंडारा आणि गोंदिया जिल्हा बघितला तर हे मध्यम किंवा लवकर येणारे जातीची धानाची लागवड करत असतात. तर याची साधारणतः जी कापणी आहे ती ऑक्टोबर महिन्याच्या शेवटीपर्यंत होऊन जाते किंवा पंधरा ऑक्टोबरपर्यंत होऊन जाते. अशा शेतकऱ्यांना आपण म्हणजे कसं कल्टिवेशन सुचवलेलं आहे, म्हणजे एक ते दोन नांगराच्या पाळ्या देऊन नंतर आपण त्याच्यावर रोटावेटर फिरून जमीन तयार करायची, नंतर मोहरी पिकाची पेरणी करायची. आता बरेचसे शेतकरी काय करतात की उशिरा धानाची उशिरा धानाच्या जातीची लागवड करत असतात. तर अशा शेतकऱ्यांना आपण शून्य मशागत यंत्राने पेरणीसुद्धा सूचित केलेली आहे.
बरोबर. सर, ह्या त्रिसूत्रीवर आपण अजून जाणून घेणारच आहोत, पण तुर्तास वेळ झाली आहे ती छोटीशी विश्रांती घेण्याची.
आमची माती आमची माणसं.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. आपण चर्चा करत होतो ती एक गाव एक वाण अंतर्गत मोहरी पिकाचं उत्पादन याबाबत आणि आपल्यासोबत तज्ज्ञ आहेत डॉक्टर कामडी सर. सर, विश्रांतीपूर्वी आपण त्रिसूत्रीबद्दल बोलत होतात, आपण आपला मुद्दा पूर्ण करावा.
हां, तर त्रिसूत्रीमधला पहिला मुद्दा होता वेळेवर पेरणी आणि दुसरा मुद्दा जो आहे तो म्हणजे आपल्याला बियाण्याचे प्रमाण आणि लागवडीचं अंतर.
बरोबर
तर साधारणतः एका एकरासाठी आपण एकच किलो बियाणं वापरायला पाहिजे आणि लागवडीचं अंतर हे पंचेचाळीस सेंटीमीटर हे दोन ओळीतील अंतर असायला पाहिजे आणि दोन झाडातील अंतर हे साधारणतः दहा ते बारा सेंटीमीटर असायला पाहिजे.
बरोबर.
तर आपण एक किलो बियाणं वापरलं तर हे दहा ते बारा सेंटीमीटर अंतर आपल्याला मिळतं. तर आपण पेरणी करताना ट्रॅक्टरच्या द्वारे जर करत असेल किंवा शून्य मशागत यंत्राने करत असेल तर एक किलो बियाणं हे पन्नास किलो खतामध्ये किंवा गांडूळ खतामध्ये किंवा रासायनिक खतामध्ये मिसळून त्याची पेरणी करायला पाहिजे. किंवा आपण फेकीव पद्धतीने सुद्धा पे काही शेतकऱ्यांनी पेरणी केली या प्रकल्पाअंतर्गत, तर त्यांनी काय केलं, एका किलो बियाण्यामध्ये तीन ते चार किलो रासायनिक खत किंवा गांडूळ खत किंवा माती वापरून पेरणी केली.
पेरणी करायची.
आणि तिसरं म्हणजे सुधारित वाण.
वाण
तर सुधारित वाणाकरिता आपण पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठाने विकसित केलेल्या ज्या मोहरी पिकाच्या जाती आहे तर त्यामध्ये साधारणतः एक जी आहे ती टी एम टॅम एकशे आठ डॅश एक, म्हणजे त्याला आपण टॅम असं संबोधतो. दुसरी जी व्हरायटी आहे मागच्या वर्षीच आपण जी प्रसारित केलेली आहे ती म्हणजे P D K V Kartik. तर ही दोन वाणे आपण या प्रकल्पाअंतर्गत शेतकऱ्यांना दिली.
कार्तिक. बरोबर. आता पिकाची जोमदार वाढ व्हावी या दृष्टीने काही निविष्ठांची गरज आहे का? आणि या निविष्ठा त्यांना जर हव्या असतील तर तुमच्या प्रकल्पाच्या माध्यमातून सुद्धा या निविष्ठा शेतकऱ्यांना दिल्या जातात?
हा प्रकल्प राबवत असताना किंवा आम्ही आता पुढे सुद्धा राबवणार आहे, हा कंटिन्युअसली आमचावाला प्रकल्प आहे. तर या प्रत्येक प्रकल्पाच्या माध्यमातून आम्ही निविष्ठेचं सुद्धा वाटप केलेलं आहे.
अच्छा,
त्याच्यामध्ये म्हणजे मावा किडीचं नियंत्रण करण्यासाठी थायोमिथॉक्झॉन दिलेलं आहे, भुरी रोगाचा प्रादुर्भाव कमी करण्यासाठी आम्ही सल्फर दिलेलं आहे, तसंच ज बीज प्रक्रियेसाठी जीवाणू खत दिलेलं आहे. नंतर बियाणेसुद्धा आम्ही एक किलो आमच्यामार्फत दिलेलं आहे.
बरोबर,
त्यानंतर आम्ही गृ म्हणजे फुलोरा आणि शेंगाच्या अवस्थेत फवारणी करता सॅलिसिलिक ॲसिड आणि बोरानसुद्धा दिलेलं आहे.
जेणेकरून त्यांच्या उत्पादनात भर पडेल. पण आता पीक नवीन आहे, शेतकरी बंधूंना यातल्या बऱ्याचशा बाबी माहिती नसतील, होऊ शकतं त्यांना समस्या येतील, तर मग अशा वेळी तुम्ही त्यांना तांत्रिक मार्गदर्शन करता?
होय, आम्ही आता तांत्रिक मार्गदर्शन त्या शेतकऱ्यांना करत असतो. तर ज्या पीक वाढीच्या अवस्थेमध्ये आम्ही प्रशेत म्हणजे शेतकऱ्याच्या शेतावर जाऊन भेटसुद्धा दिलेली आहे. त्या भेटीदरम्यान आम्ही शेतकऱ्याची संवाद साधताना पाणी व्यवस्थापन, खत व्यवस्थापन, मावा किडीचं नियंत्रण कशा प्रकारे करायला पाहिजे, भुरी व्यव रोगाचं व्यवस्थापन कशा प्रकारे करायला पाहिजे, तसंच कापणी कोणत्या वेळेस करायला पाहिजे याबद्दल मार्गदर्शनसुद्धा आम्ही शेतकऱ्यांना केलेलं आहे.
बरोबर आहे. आता या मोहरी पिकाचा प्रचार प्रसार व्हावा यासाठी बरेच वेळा आपण बघतो की शेती दिनसारखे कार्यक्रम राबवले जातात, हे सुद्धा तुमच्या प्रकल्पाचा भाग आहे?
होय, तर या कार्यक्रमादरम्यान म्हणजे आता शेतकऱ्यांना जे शेतकऱ्याच्या शेतावर आम्ही प्रथम रेषीय प्रात्यक्षिक घेतलेलं आहे ते पीक शेतकऱ्यांना आजूबाजूच्या गावातील शेतकऱ्यांना बघता यावे या दृष्टीने आम्ही शेती दिनाचे आयोजन केलेले होते. आणि या कार्यक्रमादरम्यान आम्ही पिकाची पाहणीसुद्धा शेतकऱ्यांना घेऊन केली. त्यांना आम्ही कशाप्रकारे मोहरीचं व्यवस्थापन करायला पाहिजे जेणेकरून जास्त उत्पादन मिळेल याबद्दल माहिती दिली. तसंच या कार्यक्रमामध्ये आपलं जे मोहरीचं मुख्यालय आहे भारतातील भरतपूर येथे, येथीलसुद्धा काही शास्त्रज्ञ आले होते, त्यांनीसुद्धा माहिती दिली.
अच्छा, बरोबर
त्यानंतर आपले कृषी विभागातील सर्वच म्हणजे आपले जे विभागीय सहसंचालक कृषी संचालक आहेत उमेश घाडगे सर, ते सुद्धा या कार्यक्रमासाठी आलेले होते. त्यानंतर भंडारा जिल्ह्यातील एस ओ आणि तालुका कृषी अधिकारी यांनी सुद्धा भेट दिली आणि मोहरी क्षेत्रात वाढवण्यासाठी शेतकऱ्यांना प्रोत्साहन केलेलं आहे.
बरोबर. पण शेतकरी बंधूंचा एक प्रमुख प्रश्न असतो की या पिकाची बाजारपेठ, तर मग बाजारपेठ, बाजारभाव याबद्दल सुद्धा तुम्ही मार्गदर्शन करता?
होय, तर आम्ही काय मार्गदर्शन म्हणजे बाजारपेठेविषयी तर बराचसा म्हणजे महत्त्वाचा प्रश्न आहे हा. तर या प्रश्नामध्ये कसं तर बाजारपेठ कुठे विकायचं बियाणं यासाठी शेतकऱ्यांना बाजारपेठेची माहिती मिळायला पाहिजे. म्हणून आम्ही काय केलं तर एक प्रक्षेत्र भेट आयोजित केली नागपूरला.
अच्छा,
तर आमचा मोहरी संशोधन प्रकल्पावर शेतकऱ्यांना मोहरीच्या विविध वाणाची ओळख होण्याकरिता, नंतर विवि विद्यापीठाने विकसित केलेल्या शिफारसीची माहिती मिळण्याकरिता विद्यापीठाचे जे मोहरी संशोधन केंद्र आहे नागपूर येथील तिथं भेट आयोजित केली. नंतर आम्ही याच केंद्रावर काही कळमना मार्केटमधले शेतकरी व्यापारी बोलवले होते, त्यांच्याबद्दल बरो बरोबरसुद्धा शेतकऱ्यांचा संवाद घडून आला, जेणेकरून त्यांना बाजारभाव आणि मार्केट कुठे आहे मोहरीचं हे माहिती पडेल. तसंच मोहरी पिकाचं मूल्यवर्धन करण्यासाठी तेल घाणीला सुद्धा आम्ही भेट दिलेली आहे.
बरोबर. मूल्यवर्धन सुद्धा अतिशय महत्त्वाचा विषय आहे. याविषयी आपण अजून सविस्तर माहिती घेणारच आहोत, पण तुर्तास वेळ झाली आहे एक छोटीशी विश्रांती घेण्याची.
आमची माती आमची माणसं.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. आज आपण चर्चा करत होतो ती एक गाव एक वाण अंतर्गत मोहरी पिकाचे उत्पादन याविषयी आणि आपल्यासोबत तज्ज्ञ आहेत कामडी सर. सर, आपण मूल्यवर्धनविषयी उल्लेख केलात मगाशी, आपला मुद्दा.
तर मोहरी पिकाचा साधारणतः पूर्व विदर्भामध्ये तुमसर येथे बाजारपेठ आहे आणि इथे पाच ते सहा हजार रुपये प्रति क्विंटल दर मिळतो. त्या व्यतिरिक्त जर शेतकऱ्यांनी मूल्यवर्धन म्हणजे तेल काढून जर मोहरीचं विकलं तर त्याला अधिक फायदा मिळतो. म्हणजे साधारणतः एका क्विंटलपासून आपण तीस ते पस्तीस किलोपर्यंत तेल मिळते मोहरी पिकाचं, आणि ते जर अडीचशे रुपयाने भावाने विकले तर साडेसात हजार रुपये मिळतात.
अच्छा,
तसंच सत्तर किलो ढेप मिळते किंवा पेंड मिळते, ते तीस रुपये किलोने विकले तर एकवीसशे रुपये मिळतात. म्हणजे असे नऊ हजार सहाशे रुपये प्रति क्विंटल मिळते. त्याच्यातून आपण सोळाशे रुपये समजा खर्च मायनस केला तर आठ हजार रुपये निव्वळ मिळतात. म्हणजे आपण पाच क्विंटल जर एकरी उत्पादन मिळालं तर त्यापासून चाळीस हजार रुपये आणि पाच ते सहा हजार रुपये याच्यातून खर्च, व्यवस्थापन खर्च मायनस केला तर जवळपास आपल्याला बत्तीस ते पस्तीस हजार रुपये प्रति एकरी निव्वळ नफा शेतकऱ्यांना मिळतो.
बरोबर आहे. मोहरी पिकाच्या माध्यमातून शेतकरी बंधूंचं उत्पादन वाढावं हा आपण प्रयत्न करतोय. तर हा प्रकल्प राबवण्यापूर्वी आणि राबवल्यानंतर काय फरक दिसतोय? मोहरी पिकाचं क्षेत्र वाढतंय, शेतकऱ्यांचं उत्पादन किंवा उत्पन्न वाढतंय का? आपलं काय मत आहे?
तर आम्ही आता दोन्ही प्रकारे मोहरी पिकाची शेतकऱ्यांना लागवड करायला सांगितली होती, त्यांच्या पद्धतीने आणि आमच्या पद्धतीने. तर याच्यामध्ये आम्हाला अशा प्रकारचा फरक जाणवला की शेतकऱ्यांनी ज्यां त्यांच्या पद्धतीने लागवड केलेल्या क्षेत्रामध्ये साधारणतः त्यांना पाच क्विंटलपर्यंत हेक्टरी उत्पादन आलेलं आहे सरासरी.
अच्छा सर,
आणि आमच्या पद्धतीने शेतकऱ्यांनी बऱ्याचशा शेतकऱ्यांनी लागवड केली त्यांना जवळपास साडेनऊ ते दहा क्विंटल प्रति हेक्टर एवढं उत्पादन मिळालेलं आहे.
म्हणजे दुप्पट होत आहे.
दुप्पट उता उत्पादनामध्ये पन्नास टक्केपेक्षा वाढ झालेली आहे.
वा, उत्तम.
त्या दुसरं महत्त्वाची गोष्ट जर आपण बघितलेलं आहे तर दोन हजार एकवीस बावीसमध्ये मोहरीचं पूर्व विदर्भामध्ये क्षेत्र होतं पंधराशे अकरा हेक्टर, बावीस तेवीसमध्ये तेच क्षेत्र झालं तीन हजार पन्नास हेक्टर, त्याच्यानंतर तेवीस चोवीसमध्ये तेच क्षेत्र झालं छत्तीसशे सत्याहत्तर हेक्टर आणि यावर्षी म्हणजे तिप्पट वाढ झालेली आहे एकवीस बावीसच्या तुलनेमध्ये चोवीस पंचवीसमध्ये पाच हजार दोनशे बावन्न हेक्टरवर हे मोहरीचं क्षेत्र पोहोचलेलं आहे.
बरोबर
आणि ही सर्व म्हणजे कृषी विभागाचा सहयोग आणि विद्यापीठाने राबविलेल्या प्रक प्रकल्पामुळे उत्पन्नामध्ये आणि एरियामध्ये म्हणजे क्षेत्रामध्ये मोहरीच्या मोठ्या प्रमाणात वाढ झालेली आहे.
बरोबर. म्हणजे तुमचा जो प्रकल्प आहे तो यशस्वीरित्या तुम्ही राबवताय, सगळी त्याची उद्दिष्ट जी आहे ती साध्य होतात आहे. मंडळी, रब्बी हंगामामध्ये मोहरी पिकाची लागवड हा आर्थिकदृष्ट्या सक्षम पर्याय होऊ शकतो हे सरांनी सांगितलेल्या माहितीतून दिसून येत आहे. पण गरज आहे ती शास्त्रोक्त पद्धतीने त्याची लागवड करण्याची.
आज आपण जी माहिती ऐकून घेतलीत त्याचा आपण अवलंब या हंगामात करावा अशी मी आपल्याला विनंती करतो. यासाठी सर्व शेतकरी बंधूंच्या वतीने तसेच Nagpur दूरदर्शनच्या वतीने मी कामडी सर यांचे आभार मानतो. धन्यवाद सर. नमस्कार.